नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या सोयाबीनला पूर्ण पासष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. या पासष्ट दिवसात आपलं चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला माल दिसत असेल, हे बघा आहे. आणि थोडंफार एकट दुकट तुम्हाला फुल पण दिसत असेल आणि चलप पण दिसत असेल. तर सत्तर ते ऐंशी टक्के आपल्या सोयाबीनला शेंगा शेंगा आहे शेतकरी मित्रांनो बघा. आणि भरण पण सुद्धा चालू आहे. बघा, शेंगीमध्ये जीव पडले आहे, दाणे दिसतात, हे बघा. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, समोर अमावस्या आहे, दोन तारखेचा पोळा आहे आणि समोर पाणीच पाणी सांगितलेलं आहे म्हणते. तर आज या सोयाबीनमध्ये जास्त प्रादुर्भाव आपल्याला पांढरी माशीचा दिसून राहिला. तर हे पांढरी माशी आपल्याला नियंत्रणात आणणे फार आवश्यक आहे. जितली लवकरात लवकर होईल तिथली नियंत्रणात आणणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. कारण की काय होतं, हे पांढरी माशी आपल्या सोयाबीनचा म्हणजे पानाचा रोज शोषण करतात. हे जे पान आहे ह्या पानाचा जर रोज शोषण झाला, हे बघा हिरवी हे थीप्स आहे अशा, तर हे पांढरे माशी रोज शोषण करतात आणि Soyabin पिवळं पडायला लागते. आणि पानं जर सोयाबीनचे आताच या पासष्ट सत्तर दिवसाचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये जर Soyabin पिवळं पडलं तर काय होईल शेतकरी मित्रांनो, भरणीला त्रास जाईल, शेंगा पोटलोळ भरणार, म्हणजे भरण ठस होणार नाही. तर यासाठी आपल्याला एक तातडीचा स्प्रे मारणं आवश्यक आहे. म्हणजे भरण होणार नाही, प्रकाश संश्लेषणच नाही होणार तर भरण कशी, कारण की जिथलं काही पान हिरवं राहील तिथलं प्रकाश संश्लेषण करेल आणि Soyabin ठस भरेल. ह्या आपल्यासाठी फायदा आहे शेतकरी मित्रांनो. तर लवकरात लवकर तुम्ही एक स्प्रे मारा. हे बघा, कारण की पाणी याच्या अगोदर आता बरेच दिवस झाले उघडझाप उघडझाप म्हणजे भाग बदलत पाणी पडत आहे. मागं तर पाणीच पाणी होता, बरेचसे शेतकऱ्यांचे स्प्रे झालेला नाही आहे. तर आता जर जशी उघाड भेटेल तसा एक स्प्रे लवकरात लवकर करून टाका, कारण की पांढरी माशी जास्त आहे, अळी तर फार कमी आहे, अळी नसल्यासारखीच आहे, अळी नाही आहे आपल्या उन्नतीवर सोयाबीनच्या प्लॉटवर. तर प्रत्येक भागात कमी जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो, अळी असू शकते, पांढरी माशी असू शकते. जसं माझ्या सोयाबीनवर पांढरी माशीचा प्रादुर्भाव जास्त झालेला आहे आणि अळी पण आहे, मी निरीक्षण केलेलं होतं, अळी पण दिसली मला. तर तुम्ही पण एक स्प्रे मारा शेतकरी मित्रांनो, कारण की हे पांढरी माशी खूप घातक आहे. अळी जिथली खात नाही तिथली हे पांढरी माशी खाते.
नाही, तुमच्या शेतात जर सोयाबीनवर एका मीटरच्या आत तीन चार अळ्या दिस दिसल्या, उंट अळी, पांढरी अळी आणि पिवळी अळी, ठिपक्या अळी, तंबाखू पान खाणारी अळी, शेंग अळी, तर लवकरात स्प्रे मारा. हे बघा अळी आहे, हे बघा शेंग कातरणारी अळी आहे, हे बघा शेंगा पण कातरलेल्या आहे. म्हणजे नुकसान थोडंसं कमी आहे. नुकसान व्हायच्या अगोदर जर तुम्हाला एकट दुकट अळ्या दिसत असेल आणि पूर्ण पांढरी माशी दिसत असेल, लवकरात तुम्ही स्प्रे करा, कारण की आवश्यक आहे. आता पासष्ट सत्तर दिवस झालेलेच आहे शेतकरी मित्रांनो आपल्या सोयाबीनला, नाही का. आता उरलेच एक महिना. तर असं जर व्यवस्थापन केलं तर सोयाबीन आपल्या हाती लागणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेवट आपण आपलं कार्य करणं भाग आहे. आता समोर बघा, आज आभाळ आहे, आजची तीस तारीख, वातावरण काही मोकळं नाही आहे. जर हे वातावरण खोललं तर आपल्याला स्प्रे मारता येईल. तर वातावरण पाहून जसा वेळ भेटेल तसा तुम्ही स्प्रे करा. बघा, तर चांगली व्हेरायटी आहे ही उन्नती. मला कमेंट पण आली आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही व्हेरायटी पसंत आहे, उत्तम व्हेरायटी आहे हे सोयाबीन पिकासाठी. अशा बऱ्याचशा व्हेरायटी आहेत, फार चांगल्या आहे. आणि मला कमेंट आलेली होती शेतकरी मित्रांनो की माझं सोयाबीन वाढ खूप झालेली आहे आणि आता शेंगा कमी आहे, त्याला शेंगा कमी आहे, म्हणजे आता उपाय काय आहे बा. एक सांगतो शेतकरी मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार सोयाबीन साठ पासष्ट सत्तर दिवसात जिथले काही फूल शेंगा चलप येते तोच माल, पुन्हा काही फूल येत नाही शेतकरी मित्रांनो. जो काही माल आप तुमच्या शेतात असेल तोच माल आहे तुमचा. आता त्याला गळ होऊ देता कामा नये. अळीचा पांढरी माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊ देऊ नका. लवकरात एक स्प्रे मारा, कारण की आता कोणता उपाय नाही आहे. आता सोयाबीनवर कोणता उपाय, आपण कोणता स्प्रे मारू नाही शकत, फुल फुल येण्याचा स्प्रे मारू शकत, कारण की कालावधी आपल्याजवळ कमी आहे. आता साधारण सोयाबीन कोणतीही व्हेरायटी घेतली एकशे दहा दिवस, एकशे पंधरा दिवस, एकशे वीस दिवस असा कालावधी घेतो. जसे फुले किमया, Fulesagam हे एकशे दहा दिवस, एकशे पंधरा दिवस घेतात. जसं Fulesagam पन्नास दिवसानंतर फुलावर येते, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवस झाले तेव्हा ते फुलावर येते, तेव्हा आपल्याला माल दिसतो, नाही का. तर अशा प्रमाणात हे सोयाबीन असते. तर माझ्या अनुभवानुसार सांगत आहे शेतकरी मित्रांनो, जर माझं काही चुकलं असेल नक्की कमेंट करून सांगा. बघा, तर ह्या सोयाबीनला पाला जास्त आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून हे सोयाबीन फास्ट गतीने ग्रोथ करत आहे आणि भरण पण सुद्धा होत आहे. तुम्हाला प्लॉट आपला दिसत असेल उन्नतीचा, सोयाबीनमध्ये आपलं सोयाबीन कसं आहे. तर आता विषय आहे शेतकरी मित्रांनो, मी सांगितलेलंच आहे की पांढरी माशी जास्त जोर करत आहे. या ऊन तपत आहे आणि उघडझापमध्ये पाणी येत आहे, तर या गरमाहटमध्ये पांढरी माशी जास्त जोर करते. तर पांढरी माशीवर लक्ष द्या तुम्ही, कारण की पिवळं सोयाबीन पडत असते. ह्याच जो कालावधी असतो जेव्हा सोयाबीन आपलं शेंगीवर असते, भरणीवर असते, तेव्हा पांढरी माशी जास्त जोर करत असते. तर पानं पिवळे पडले तर भरण होणार नाही शेतकरी मित्रांनो, है ना. आणि फकडी पाती पण आहे आपल्या सोयाबीनमध्ये, जशी फकडी पाती पराठीमध्ये येतात तर याच्यातही आहे. तर अंडी घालतात. अमावस्या आहे समोर, दोन तारखेचाच पोळा आहे बघा. जसे तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही स्प्रे करा, आवश्यक आहे. आता ह्या शेवटला स्प्रे समजा शेंग कातरणारी पण अळी असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांचे सोयाबीन पाच पासष्ट सत्तर दिवस झालेले असतील. उन्नतीचे जर आपण या विषयावर जर बोललो उन्नती व्हेरायटीबद्दल, तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या सोयाबीनला म्हणजे उन्नतीला अशीच पोझिशन असेल, माल असेल आणि काळपट पडलं असेल, काळपट म्हणजे काळपट डोम पडलं असेल, असं जसं माझा सोयाबीन दिसत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तसेच परिस्थिती असेल तर आपण लवकरच स्प्रे करावा. अन्यथा आपण आता पहिले पाण्यानं खाल्लं, नंतर आता व्हाईट व्हाईट पांढरी माशी आपली ज्याला म्हणतो ते पण खाऊन टाकणार आणि अळी पण जास्त जोर करणार. तर जशी उगाळ भेटेल तसं स्प्रे करा तुम्ही. तर आता आपण व्हिडिओला इथंच स्टॉप करूया, नंतर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तसं मी शेतकरी मित्रांनो स्प्रेसाठी मी तयारी केलेलीच आहे. हे बघा, ड्राम पण भरून ठेवलेले आहे, तुम्हाला दिसतच आहे. तर आज जर उगाड भेटली तर हा स्प्रे आहे, मी स्प्रेचाही व्हिडिओ टाकणार आहे शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.